नमस्ते, मी सागर वळंजू. मी काही छोट्या मोठ्या कविता लिहिल्या होत्या किंवा लिहितो. तर याआधी मी माझ्या इंस्टाग्राम चॅनलला किंवा व्हॉट्स व्हॉट्सॲपच्या स्टेटसला ठेवायचो, लिहून ठेवायचो. त्याची रीच किंवा त्या माझ्या मित्रमंडळींपुरत्या मर्यादित होत्या. पण आज वृषालीच्या विनंतीवरून मी या भव्य रंगमंचावर माझी कविता सादर करतो आहे निसर्गाच्या सानिध्यात. तर ब कविता अनेक आहेत, पण निसर्गाच्या सानिध्यात असल्या असल्यामुळे आणि माझं मुंबईचं राहणीमान आणि ह्या माडापोपळीच्या बागा याच्यावरनं झाडाबद्दल जी मला एक झाडाचं जे मनोगत होतं ते व्यक्त करायचं होतं. तर मुंबईमध्ये अशाच एका कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये मधोमध एक झाड होतं. त्या झाडावरनं मला ही कविता सुचली होती, जी मी त्याच झाडाखाली बसून लिहिली होती. तर कवितेचं शीर्षक आहे झाड. आपल्यालाही होता येईल का या झाडासारखं हिरवंगार? आपल्याही मनात येतील का असे विचारांचे नवे बहार? आपणही झटकून देऊ शकतो का अशी त्रासलेली जुनी पानं? वर्षभरात झेललेले त्रास, मनस्ताप आणि रोजचं रडगाणं. आपल्यालाही जमेल का हो वादळ, वारा आणि पाऊस अंगावर झेलणं? सावली दुसऱ्याला देऊन स्वतः मात्र उन्हात उभे राहणं. जमेल का आपल्याला ते फळ आपले तोडलेले, निसर्गाच्या सोबतीने जपून आपण ठेवलेले? आणि जमेल का आपल्याला असं इथे जंगल सोडून एकटं उभं राहणं, हताश होऊन आपल्याच सावलीत बसलेल्या माणसाचं दुःख पाहणं? एवढं सगळं सोसून सुद्धा या झाडाला मात्र नवी पालवी फुटते. एवढं सगळं सोसून सुद्धा या झाडाला मात्र नवी पालवी फुटते आणि त्याची ही उमेद बघून मला त्याच्यावरच कविता सुचते. धन्यवाद.